महाविकास आघाडीतर्फे सुवर्णा पाटील नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात, भीमराव पाटील यांची घोषणा. माझे चुलत बंधू विजय पाटील यांनी माजी मंत्री सतेज पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत रामचंद्र डांगे यांनी माघार घ्यावी, आम्ही माघार घेऊन जवाहर पाटील यांना पाठिंबा देऊ असं वक्तव्य केलं. माघार घेण्याचा आणि पाठिंबा देण्याचा विजय पाटील यांना अधिकार नाही. यावेळच्या निवडणुकीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीवर आमचा दावा असून याबाबतचा निर्णय महाआघाडीचे नेते घेणार आहेत. जवाहर पाटील यांना पाठिंबा देऊन विजय पाटील हे उमेदवारी मागणीच्या शर्यतीतून बाहेर पडले. आता काँग्रेस पक्षातर्फे मी एकमेव दावेदार आहे. आता आमच्या घराण्याचा राजकीय वारसा थांबणार नाही, आम्ही त्याला समर्थ आहोत. नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत कृष्णा नाना पाटील घराण्याचा उमेदवार महाआघाडीतर्फे नक्कीच रिंगणात उतरणार आहे, अशी ठाम भूमिका माजी नगरसेवक भीमराव पाटील यांनी घेतली. ते आपल्या निवासस्थानी घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. संस्थानकालीन आमदार स्वर्गीय कृष्णा नाना पाटील यांच्या घराण्याचे आधारस्तंभ होते. त्यांच्या पिढीजात वारशाला न्याय देण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. अनेक वर्षापासून आमच्या घराण्यानं कुरुंदवाड नगराध्यक्ष पदासह स्थानिक राजकारणात नेतृत्व केले. हा वारसा आम्ही खंडित होऊ देणार नाही, असेही पाटील म्हणाले. पुढे बोलताना त्यांनी सांगितलं, कुरुंदवाडच्या विकासात आमच्या कृष्णा नाना पाटील घराण्याचं योगदान प्रत्येक नागरिक जाणतो. आमच्या पिढ्यांनी नगराध्यक्ष पदावरून शहराची सेवा केली. ही परंपरा आजही कायम ठेवण्याचा आमचा निर्धार आहे. आगामी कुरुंदवाड नगर परिषद निवडणुकीत माझी पत्नी सुवर्णा पाटील या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या महाविकास आघाडीतर्फे नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात उतरणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. यासाठी आम्ही माजी मंत्री सतेज पाटील यांच्याकडे अधिकृतपणे उमेदवारीची मागणी केली. विजय पाटील यांनी माघार घेतल्यामुळे आता मीच या उमेदवारीचा नैसर्गिक दावेदार ठरतोय, असेही पाटील यांनी स्पष्ट केलं. या संदर्भात आमची चर्चा शिवसेनेचे राज्य संघटक चंगेज खान पठाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व्ही. पाटील, काँग्रेसचे माजी मंत्री सतेज पाटील आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांच्याशी झाल्याचं त्यांनी सांगितलं. सर्वांनीच आमच्या घराण्याच्या नेतृत्वाला पाठिंबा दर्शवलाय. महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही पूर्ण ताकदीनं निवडणूक लढवणार आहोत, असंही पाटील म्हणाले. राजकारण हे आमच्यासाठी सत्तेचं साधन नसून सेवाभावाचा मार्ग आहे. कृष्णा नाना पाटील घराण्यानं नेहमीच शहरातील सर्व समाज घटकांना न्याय दिला. विकासावर आम्ही भर दिले. हा वारसा सुवर्णा पाटील पुढे नेतील. शहरातील प्रत्येक नागरिकाचा विश्वास हेच आमचं बळ आहे, असंही पाटील यांनी ठामपणे सांगितलं.
काँग्रेसतर्फे थेट नगराच्या निवडणुकीत उमेदवार रिंगणात आहेत. कालच विजय पाटील यांनी सतेज पाटलाच्या समोर म्हणजे उपस्थितीत त्यांनी आपली माघार घेऊन जवाहर त्रिशला जवाहर पाटील यांचं नाव सूचित केले आहे आणि त्यांनी आपली निवडणुकीतून माघार दाखविल्यामुळे कृष्णानाना पाटलाचा तिसरा म्हणजे वारसदार हा माझी पत्नी सुवर्ण भीमराव पाटील असून त्या निवडणूक लढवणार आहेत असे ठामपणे आमचा निर्धार आहे. त्यासाठी आम्ही काँग्रेस पक्षातर्फे सतेज पाटील यांना निवेदन दिले आहे. त्या निवेदनामध्ये मागणी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याची मागणी केलेली आहे आणि त्यांच्याशी आम्ही ठाम म्हणजे निर्धार व्यक्त केलेला आहे. तसेच आम्हाला यामध्ये काँग्रेस सतेज पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी सहमत होऊन सगळ्यांची चर्चा करून आम्ही आमची उमेदवारी निश्चित केली आहे. त्याला सतेज पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी किंवा एकमेव नाव सुचवण्यासाठी आमची विनंती आहे.